आता फक्त व्हॉट्सअपवरून ओळख आहे. बाकी काही नाही. बाकी सर्व तुमच्या यावरती भाग आहे. ओके.
बस, आम्ही पाणी वगैरे.
या शनिवारी आला.
हा, आम्ही परत
परवा येणार आहे का?
कधी तो कार्यक्रम?
आज 10 आहे ना?
मला बोलणं होत नाही जास्त.
आज मंगळवार आहे ना का?
हा, सोमवार आहे आज.
सोमवार?
गुरुवारी येईल.
मंगळवार, बुधवार, गुरुवारी.
गुरुवारी.
हो.
पकडायचं.
बघू शकता, सिद्धवाडीवरून दादा आणि ताई आम्हाला भेटायला आले. ते पुण्याला राहिलेले आहेत. तर बघू शकता, जो पुरस्कार भेटला होता सविताला, तर तो पुरस्कार ताईंनी आणि दादांनी बघितला आणि ते बोलले की आम्ही तुमच्यासोबत एक फोटो काढतो. मग त्यांनी फोटो पण काढला.
त्यांनी माझ्या चॅनल यूट्यूबवरती बघितलेलं आणि त्यांनी ते पापड वगैरे बघितले आणि त्यांना उत्सुकता वाटली की सविता ताईंना आपण भेटायला जावं, म्हणून आज ताई मला शिदवाडीवरून भेटायला आलेले आहेत. तर ताई, तुमचं नाव सांगा.
कल्पना सूर्यवंशी.
कल्पना सूर्यवंशी आणि मी सविता. माझं बाहेरचं नाव आहे सविता सूर्यवंशी.
सूर्यवंशी आमच्या ताई.
प्राध्यापक सूर्यवंशी.
हो का?
प्राध्यापक सूर्यवंशी, शिदवाडी मेवनबारे इथून आम्ही खास सविताताई पाटील यांच्याकडे 2 वर्षापासून संबंध असल्यापासून मी यांच्या आज
तर आमचं मायलेकींचं नातं झालं.
आज भेट झाली.
येईल बरं आता.
तर त्यांना भेटून मला खूप बरं वाटलं. एवढ्या दूरून ते मला शेतामध्ये आले भेटायला, तर खूप बरं वाटलं. इकडे काका पण आलेले आहेत.
हो.
2 वर्षापासून संबंध असल्यापासून.
नमस्कार. तुमच्या कार्याला आमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
<laughs>